बघ बसलाच बाबड्या. ए पोरा बाब्या, ए बबी, चल येऊ का बाळा मी? अय झोपलाय का तू?
बरं हो, झोप.
बरं झोप, चल मी येतो आता बाब्या.
बाय.
चल बाय.
चल पद आहे.
चल येऊ का? हा नाही.
पद आहे पद.
चल तू खेळ, धिंगाणा कर, पोरांना मार. हा पोरांना मार बरं का? हा.
पद आहे की.
ते ऐकून जातं सारं, ऐकतो ना माझं काय करायचं दिवसभर आज. मारायचं पोरांना बरं का?
धिंगाणा घालायचा.
बरं का? धिंगाणा घालायचा बबी.
मला त्रास देणार का बबी? मला
आईला त्रास देणार का? आईला, आईला.
नाही म्हणतोय का? अरे सुच्चाडे माझे पोरगं नाही म्हणते.
बरं बरं ठीक आहे, चल झोप आता, झोप, मी निघतो. हा तू गेलंच आता. तुक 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 तुक.
आता यांचं धुमाकूळ होणार.
तू बाई का बघ तो.
माझ्या बाबाचीच आहे ते.
ते म्हणतो माझ्या आजोबाची, ते तुझ्या एकट्याच्या बापाची थोडी आहे.
हो, ते बघ हा म्हणते. बिचारा पडकी बाजू घेत पळून गेला.
हा ना. ए बाबड्या, बाबड्या, गरीब आहे म्हणून त्याच्या नादी लागते. बाबड्या चल शंभू उठ आपलं, चल चल जाऊ दे, ते तसलंच आहे पहिल्यापासून. चल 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 आपलं तिकडं चल, दे विषय सोडून चल.
भांडकुदळ आहे, जाऊ दे, नाही नाही भांडकुदळ पण म्हणता येणार नाही.
चल. हे तरी काय गरीब आहे का? ते गरीब आहे का? तो त्याच्याजवळ जाणार आता, हटकून जाणार, हटकून जाणार.
ते बघा बघा.
ते हटकून करतं त्याच्याजवळ.
आता आता सूर्य नमस्कार कधीच्या कधी बा.
हे हिरो बबड्या, तू एकटाच आहे का सॅक? हा बबड्या, एकटेच सॅक असते बरोबर बबी? बब्या आयला लय हुशार पोरग हे. मांजर नाहीच हे, मांजर नाहीच. हो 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 हो, आता बघ केले फोडी त्याने. हे का बघितलं का? बघा आता धरला, बघा ह्याने बघितलं आता. हे का ब्राउनीच्या नादी लागल्या हो, पण चांगलं तोडून काढतंय ते. आणि त्याला बी काय गरज आहे का खोडी करायची?
ती हल्ली का तिथली?
ती घाबरतच नाही आणि ते बघ कशी बघती. गेलं पण तिकडं जाऊन लपलंय तो. हो, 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 खाली जाऊन बसले तो.
ते कसं तिकडं.
काय गरज आहे का मग? काय भीती वाटते मार खायची तर मग खोटे करूच नाही ना.
कुठे गेलाय ते? शंभूला शोधतोय.
तिकडे किचन मध्ये. बाबड्या, अ हिरो.
बाय, स्वतःहून चाललंय.
स्वतःहून चालले आता खोड्या करायचं आहे का? चल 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 शंभू, चल. आलंय पुढं, पुढं आलं. तसं कसं मागं राहतो तू? चल.
आता नागिन डान्स करतो का?
फुटाने बंदच नाही त्याचे. काय नाही काय चालूच असतं.
तो चेक करायला गेला असेल तिथं काय आहे.
नाही बघ, तो घरामध्ये त्या पाऊल एका ठिकाणी काय संबंध आहे?
आता अरे भाऊ, कारण नसतानाच पडलंय.
अयो. गेलं तिकडे. जपळ तो का आलं. चल. आणि बाबडे, ए हिरो, गपचूप खेळायचं. नाही नाही, गपचूप खेळायचं, भांडणं करायचे नाही, कळलं का बाब्या? चुप झाकून ठेवते. आता काय करूयाचं मी? पी पी पिते, जाऊ दे, सोड.